मित्रांनो, गेल्या 20 नोव्हेंबरला विधानसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीत किती दिग्गज आमदारांचा विजय झाला आणि पराजय झाला, तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महाराष्ट्रातील सर्वात पॉवरफुल 7 आमदार कोण आहेत. तर त्यांच्या नावाने संपूर्ण तालुकाच नाही तर संपूर्ण जिल्हा हादरतो. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. आणि शेवटचा आमदार तर एक गँगस्टरपेक्षा कमी नाहीये. तर चला तर न वेळ गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नंबर 7 वर आहे रोहित पवार. मित्रांनो, कर्जत जामखेडमध्ये या रोहित पवारांची खूप दहशत आहे. हे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. ते कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून यावर्षी निवडून आले आहेत. त्यांना यावर्षी 1,27,676 मत मिळाले आहेत आणि कर्जत जामखेडच्या लोकांनी त्यांना दणदणीत विजय मिळवून दिला आहे. तर नंबर 6 वरती आहे आदित्य ठाकरे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात आदित्य ठाकरेंनी एक वेगळीच ओळख निर्माण केलेली आहे. आदित्य ठाकरे मुंबईच्या वरळीमध्ये त्यांना किंग मानलं जातं, कारण त्यांचे आजोबा म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचे ते नातू आहेत. तुम्हाला बाळासाहेब ठाकरे कोण आहेत हे सांगायची गरज नाही आणि उद्धव ठाकरेचा तो मुलगा आहे. मित्रांनो, आदित्य ठाकरेच्या आसपासचं वातावरण राजकारणी असल्यामुळे तो खूप कमी दिवसात राजकारणात उतरला. तर नंबर 5 वरती आहे chandrakant patil. मित्रांनो, chandrakant patil हे खूप मोठे पॉवरफुल आमदार आहेत. त्यांची पुण्यात एक वेगळी दहशत आहे. भारतीय जनता पक्षाचे चंद्रकांत दादा बच्चू पाटील हे कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. त्यांना यावर्षी 1,59,234 मत पडली आणि दणक्यात त्यांचा विजय झाला. तर नंबर 4 वरती आहे छगन भुजबळ. मित्रांनो, छगन भुजबळ हे महाराष्ट्रात सारखेच चर्चेमध्ये असतात, हे तर तुम्हाला माहीतच असेल. मित्रांनो, छगन भुजबळला नाशिकमधला किंग मानलं जातं. ते सारखं ना सारखंच काही ना काही कारणं चर्चेमध्ये येत असतात. छगन भुजबळ हे खूप कडक स्वभावाचे व्यक्ती आहेत. मित्रांनो, छगन भुजबळचं संपूर्ण नाव छगन चंद्रकांत भुजबळ असे आहे. ते नाशिक विधानसभा येवला विधानसभा मतदारसंघाचे अजित पवार गटाचे राष्ट्रवादी पक्षाचे आमदार आहेत. तर नंबर 2 वरती आहे तानाजी सावंत. मित्रांनो, तानाजी सावंत हेही खूप मोठे पॉवरफुल आमदार आहेत. हे खूप नम्र स्वभावाचे व्यक्ती असून ते सोलापूर जिल्ह्यातील परांडा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. मित्रांनो, तानाजी सावंत यांचा जन्म 1 जून 1964 मध्ये झाला होता. ते 2024 नुसार 60 वर्षाचे झाले आहेत.
तर नंबर 1 वरती आहे धनंजय मुंडे. मित्रांनो, महाराष्ट्रात असा कोणी शोधून सुद्धा सापडणार नाही जो धनंजय मुंडेला ओळखत नसेल. धनंजय मुंडे यांचे काका म्हणजे श्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे खूप मोठे राजकारणी व्यक्ती होते, हे तुम्हाला सांगायची गरज नाही. मित्रांनो, धनंजय मुंडेने आपल्या काकाच्या हातावर हात मारला आहे. त्यांनी महाराष्ट्रात एक वेगळी दहशत निर्माण केलेली आहे, खास करून बीड परळीमध्ये. मित्रांनो, त्यांच्याकडे एक असं वादळ आहे ते म्हणजे वाल्मिकांना. मित्रांनो, धनंजय मुंडेने यावर्षी विधानसभा निवडणुकीत एक वेगळंच रेकॉर्ड बनवलं आहे, ते म्हणजे ते यावर्षी सर्वात जास्त मताने निवडून आलेले आहेत. तर तुमचा आवडता आमदार कोण आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्या या चॅनलवरती असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहायला भेटत असतात. तर भेटूया अशाच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना, धन्यवाद.